आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अमृत भारत एक्सप्रेस या गाडीची फ्रिक्वेन्सी साप्ताहिक वरून त्रिसाप्ताहिक झाली. शिंदखेडा आणि दोंडाईचासाठी आनंदाची बातमी. पणन व राजशिष्टाचार तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रयत्नानं व वेळोवेळी पाठपुराव्याला यश प्राप्त झालं आहे. शिंदखेडा आणि दोंडाईचा शहरातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी असून ब्रह्मपूर प्रवासी रेल्वे ही आधी साप्ताहिक होती, परंतु शिंदखेडा व दोंडाईचा शहरातील प्रवाशांच्या सोयीसाठी ब्रह्मपूर एक्सप्रेस प्रवासी रेल्वे आता त्रिसाप्ताहिक केली आहे. रेल्वे बोर्ड व पश्चिम रेल्वे यांनी गाडी क्रमांक एकोणीस झिरो एकवीस तसेच एकोणीस झिरो बावीस उधना शिंदखेडा ब्रह्मपूर उधना शिंदखेडा अमृत भारत एक्सप्रेस या गाडीची फ्रिक्वेन्सी साप्ताहिक वरून त्रिसाप्ताहिक केली आहे. सदर निर्णयामुळे शिंदखेडा शहरातील तसेच दोंडाईचा शहरातील सर्व प्रवाशांना तसेच दक्षिण गुजरात व ओडिसा प्रवाशांसाठी देखील अतिशय लाभदायक ठरेल, अशी प्रतिक्रिया यावेळी दादा मराठे यांनी दिली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार. शिंदखेडा आणि दोंडाईचा साठी आनंदाची बातमी. आपले नेते नामदार श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या नेतृत्वात आपण जे आंदोलन केले होते त्या आंदोलनाला यश येऊन आपल्याला जे अमृत भारत एक्सप्रेस सुरत ब्रह्मपुरी एक्सप्रेस ती साप्ताहिक हप्त्यातनं एक दिवस सुरू होती, ती आता हप्त्यातनं तीन दिवस सुरू होणार आहे आणि चालणार आहे. आपल्या शिंदखेड्यासाठी खूप महत्त्वाची गाडी आहे. सकाळी आपल्याला पहाटे सुरत सुरतकडे जाण्यासाठी ती गाडी सकाळी साडेचार पाच वाजता आहे आणि सकाळी सहा दहा ते साडेदहा वाजता आपल्याला भुसावळ ते ब्रह्मपुरीकडे जाण्यासाठी ती गाडी आहे. म्हणून शिंदखेडावासियाकडनं व रेल्वे संघर्ष समिती यांच्याकडनं जयकुमार भाऊंचे या जयकुमार भाऊ यांचे मनस्वी आभार आणि धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.